श्री स्वामी समर्थ. मी किरण ठाकूर, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. आपल्या सर्वांचं आपल्या Swami realization चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये महाराजांच्या मूर्तीविषयी आपण बघणार आहे, कारण लगातार प्रश्न असतात मला कमेंट बॉक्समध्ये की ताई घरामध्ये मूर्ती ठेवायची का, मग त्याची प्राणप्रतिष्ठा कशी, सेकंड की महाराजांचा फोटो ठेवायचा की मूर्ती. बघा, आपल्या सर्वांची इच्छा असते की आपण ज्या गुरुला मानत आहे साक्षात त्या गुरूंनी आपल्या घरामध्ये वास करावा. बघा, असं कधी म्हणायचं नाही की माझ्या घरात स्वामी आहेत, असं म्हणायचं की मी हे घर स्वामींचं आहे आणि मी स्वामींच्या घरामध्ये आहे. आता मूर्तीविषयी बघूयात. खूप जण म्हणतात आम्ही नॉनव्हेज खात आहे. जसं आता मी पुण्यामध्ये आहे तर मुंबई साईडचे, पुण्याचे, नाशिक या साईडचे जेव्हा पण क्लायंट येतात, या कोकण साईडचे पण, तर मला हेच म्हणतात, ताई आमच्या घरामध्ये मिस्टर नॉनव्हेज खातात, मुलं खातात, या कधी कधी मी पण खाते, मग काय करायला पाहिजे? कारण काही काही लेडीज वर्किंग आहेत ना, जॉब करतात, त्यांच्यामुळे पण एवढं करणं होत नाही, पण खूप इच्छा आहे मनामध्ये की महाराजांची मूर्ती घ्यायची. या अचानक कोणीतरी तुम्हाला मूर्तीसुद्धा गिफ्ट देतं, असे पण खूप जण मला अपॉइंटमेंटमध्ये पण विचारतात. बघा, जर लगातार घरामध्ये नॉनव्हेज आहे, तुम्ही खात आहे, या तुमच्याकडे गेस्ट येत आहे, तुम्हाला बनवावं लागत आहे, तर प्लीज मूर्ती ठेवू नका. मी खरंच सगळ्यांना विनंती करते, कारण आपल्या घरामध्ये गुरु आहेत आणि गुरूंना काय लागतं काय नाही सगळ्यात आधी हे बघितलं जात असतं. आपले गुरु काय खातात, कोणता प्रसाद आहे, त्यांचं नैवेद्य काय आहे. पण नॉनव्हेज ही गोष्ट तर कोणत्याच देवांना नाही ना, फक्त देवी मातांना बली दिलं जातं है ना. मंदिरांमध्ये आपण काली मातेला बघितलेलं आहे की बली दिलं जातं, पण आपल्या गुरूंचा आहे का तो आहार? नाही आहे. मग आपल्या घरामध्ये जर नॉनव्हेज असेल तर प्लीज मूर्ती ठेवू नका. खूप जण म्हणतात आता आमच्या घरात तर आहे, आम्ही काय करायचं आहे. तुम्ही कोणत्या मंदिरात द्या, या पाण्यामध्ये विसर्जन करा नदीमध्ये, या तुम्ही कधी अक्कलकोटला गेले वगैरे तुम्ही तिथे पण ठेवू शकता. आता सेकंड, मग फोटो चालतो का? तर तुम्ही छोटासा फोटो तुमच्या घरामध्ये ठेवू शकता, पण ही काळजी घ्यायची की मी नॉनव्हेज बनवत आहे, मी खाल्लाय, तर तिथे तुमच्या देवघराला पडदा लावायचा है ना. ज्या दिवशी तुम्ही पण बाहेर ना खाऊन येताय त्या दिवशी तुम्ही देवांजवळ जायचं नाही. दुसऱ्या दिवशी घरात पूर्ण शुद्धता करून, गोमित्र वगैरे शिंपडून, स्वतः आंघोळ करून, स्वच्छ करून आणि मनामध्ये न काही निगेटिव्हिटी ठेवता त्यानंतर तुम्ही करा. कारण बघा, नियम पाडले गेले पाहिजे. नाही रोज पाडणं होत, काम आहे तसं खावं लागतं, बाहेर जावं लागतं, तर गुरुवारी तरी नियम पाडू शकता ना. गुरुवार गुरूंचा दिवस, आपल्या कुंडलीमध्ये पण गुरुग्रह जर चांगला असेल तर फटाफट खूप चांगल्या काही गोष्टी होत असतात. म्हणून मी नेहमी सांगत असते की मूर्ती ठेवणं म्हणजे साक्षात महाराज आपल्या घरात आहे, फोटो ती आहे, तसं तर आपलं मन आहे मग है ना. पण तुमच्यामुळे तेवढं करणं होत असेल तर ठेवा, नाहीतर प्लीज ठेवू नका.